चैन से सोना है, जाग जाओ.
गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक बावीस सोनामाता प्रशाला ते गोलू वडापावपर्यंत रस्ता ड्रेनेज लाईनच्या कामामुळं महानगरपालिका आणि एम जे पी विभाग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोघांच्याही माध्यमातून या ठिकाणी आपण ड्रेनेज लाईनचं काम या भागामध्ये केलं होतं. या कामामुळं या ठिकाणी हा रस्ता खोदला गेला होता, त्यामुळं अनेक नागरिकांना या ठिकाणी समस्याला सामोरे जावं लागत होतं. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड असतील, आम्ही दोघंही सोलापूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या दोन्ही विभागासाठी सातत्यानं पाठपुरावा करून आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी या कामाची सुरुवात आपल्या भागातील ज्येष्ठ अंबादास गायकवाड
होऊ नये रस्ता, ही आमची अपेक्षा आहे.
कसं आहे माहितीये का, आपण पावसाचं पडलेलं पाण्याला वाट करून दिलं ना तिकडं, मग काय होणार नाही याला. पाणी जर थांबलं, पाणी थांबलं की मग अं, हे एकदम डांबर कसं असतंय?
ते थांबणार आहे तिथं, होल पाडलं तरी.
हा.
इथं या बाजूला थोडं.
चोवीसला हॉटेल लाईनीचं ड्रेनेज लाईनचं काम ते महापालिकेच्या वतीने घेण्यात आलं होतं. त्यानंतर आता तब्बल एक दीड वर्ष झालं, अं, रस्ता इतकं खराब झालेलं होतं की इथनं आम्हाला यायला जायचं बी अवघड झालेलं होतं. आता थोडं उशिरा का होईना, अं, नगरसेवक आमचे भाऊजी किसन भाऊ जाधव व महापालिकेच्या संयुक्त विद्यमानाने त्यांच्या प्रयत्नाने हा रस्त्याचं डांबरीकरण अं, सुरुवात झालेलं आहे. उशिरा का होईना चांगल्या प्रतीचं काम करून मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
पटवर्धन चाळ ते साईबाबा मंदिर या भागामध्ये अ, पावसाळ्याच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तिथं पाणी उभारून नागरिकांना त्रास होत होता. त्याच्या संबंधी या भागाचे नगरसेवक किसनभाऊ जाधव यांनी ड्रेनेज लाईनचे काम करून घेतले होते. पण ह्या अ, ड्रेनेजचं काम झाल्यानंतर ना रस्त्याची दुरवस्था झालेली होती. प्रशासनाने याची दखल लगेचच घ्यायला पाहिजे होती. पण काही दिवसापूर्वी आम्ही देखील आंदोलन केलं. लगेचच किसनभाऊ जाधव यांनी देखील याच्या या कामाच्या बाबतीत पाठपुरावा करून आज या कामाला गती देऊन हे काम होत आहे. तरी आपल्याला अजून एक विनंती आहे, एवढंच हे काम न करता आपल्या साईबाबा मंदिरपर्यंत हे काम झालं पाहिजे, कारण आपल्या नागरिकांना भरपूर इथं त्रास व्हायलेला आहे. पूर्ण तिथपर्यंत आपल्या रस्त्याचं काम झालं तर चांगलं होतं, असं मी तुम्हाला विनंती करतो आणि हे काम तिथपर्यंत करून घ्या.